शहादा इथं मेंढी चोरी करणारी आंतरराज्यीय टोळी जेरबंद. सात आरोपींसह एक विधी संघर्षग्रस्त बालक ताब्यात, दहा लाख दहा हजारांचा मुद्देमाल जप्त. नंदुरबार जिल्ह्यातील शहादा तालुक्यात शेतकऱ्यांच्या शेतातून मेंढ्या चोरी करणाऱ्या आंतरराज्य टोळीवर स्थानिक गुन्हे शाखा व शहादा पोलिसांनी संयुक्तरित्या मोठी व यशस्वी कारवाई केली. या कारवाईत सात आरोपींसह एका विधी संघर्षग्रस्त बालकास ताब्यात घेण्यात आलं. एकूण दहा लाख दहा हजार रुपये किमतींचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. या प्रकरणात शहादा पोलीस ठाण्याचे एकूण तीन गुन्हे उघडकीस आले. शहादा पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर क्रमांक सहाशे त्रेपन्न ऑब्लिक पंचवीस हा भारतीय न्यायसंहिता दोन हजार तेवीसचे कलम तीनशे तीन दोन अन्वये दाखल आहे. एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी शहादा तालुक्यातील विविध शेतांमधून मेंढ्या चोरी झाल्याच्या तक्रारी प्राप्त झाल्यानंतर स्थानिक गुन्हे शाखा नंदुरबार यांनी तांत्रिक व गोपनीय माहितीच्या आधारे तपास सुरू केला. तपासादरम्यान चोरीचा माल विकत घेणारा आरोपी मोहसिन उर्फ राजा हारून खान, वय बत्तीस, राहणार राजपूर, जिल्हा बडवानी, मध्य प्रदेश यास ताब्यात घेण्यात आला. सखोल चौकशीत त्याने राजस्थान येथील चिंटू बंजारा, रावल बंजारा व त्याच्या साथीदारांच्या मदतीनं शहादा परिसरातील शेतांमधून रात्रीच्या वेळी मेंढ्या चोरी करून त्या विक्री केल्याची कबुली दिली. सदर टोळी ही मेंढपाळांच्या वाड्यावर लक्ष ठेवून चोरी करत असल्याचं तपासात निष्पन्न झालं. पोलिसांनी आरोपींकडून एक राखाडी रंगाची इको कार आर जे वीस युबी छप्पन्न सत्तावीस, एक पांढऱ्या रंगाचा छोटा हत्ती, एक डिलक्स मोटरसायकल, मेंढी चोरीसाठी वापरलेली साधनं, मेंढ्या विक्रीतून मिळालेली रोख रक्कम असा एकूण दहा लाख दहा हजार रुपये किमतींचा मुद्देमाल जप्त केला. या कारवाईत आरोपी चिंटू कालू बंजारा वय वीस, रावल उर्फ राहुल कालू बंजारा वय बावीस, एक सतरा वर्षे विधी संघर्षग्रस्त बालक लक्ष्मण मदन बंजारा वय एकोणीस, धर्मराज बाबूलाल बंजारा वय तेवीस, सोन जिया बंजारा वय एकोणतीस, सर्व राहणार कोणी पोस्ट डाबी, तालुका तळोदा, जिल्हा बुंदी, राजस्थान. तसेच अरबाज नूर मोहम्मद शेख वय सव्वीस, राहणार हाटबडी, जिल्हा बडवानी, मध्य प्रदेश यांचा समावेश आहे. तपासात गुन्हा रजिस्टर क्रमांक सहाशे त्रेपन्न दोन हजार पंचवीस, सहाशे अडुसष्ट दोन हजार पंचवीस, एकतीस दोन हजार सव्वीस असे एकूण तीन मेंढी चोरीचे गुन्हे उघडकीस आले. सर्व आरोपी विरुद्ध कायदेशीर कारवाई करण्यात आली. पुढील तपास सुरू आहे. कारवाई पोलीस अधीक्षक नंदुरबार श्रवण दत्त यस, अप्पर पोलीस अधीक्षक आशित कांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक हेमंत पाटील, शहादा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक हेमंत कुमार पाटील तसेच अधिकारी व अंमलदारांच्या पथकाने केले. ट्वेंटी फोर लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी संजय पराडके, शहादा अक्राणी.